आपल्या RK BHATKAR चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका, असे मी सर्वांना विनंती करते. जय भीम.
वेळेचं महत्व आणि गांभीर्य लक्षात ठेवूनच मी या ठिकाणी अतिशय कमी वेळात, वास्तविक एक तासाचा विषय असतो बंधू भगिनींनो, मी आता प्रस्तावना घेणारच नाहीये. विचारपीठावरील सर्व व्यक्ती तुम्हाला माहित आहे, तुम्ही वारंवार सत्कार केलेला आहे मंडळींचा आणि सगळी परिचित झाली असतील नाव आता. सर्व मान्यवर आहे. विचारपीठावर आज उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी, आपले आदर्श सर्व. तर आपण आज आलोय कशासाठी? अमरावती पूर्वमधील 7 तालुके आणि या ठिकाणी उपस्थित असलेली प्रत्येक व्यक्ती, बघा लहान किंवा मोठे, प्रत्येक व्यक्ती ना सर्वसाधारण नाहीये. तुमच्याकडे तुमचा तालुका, तुमचा गाव, तुमचा जिल्हा आशेने पाहत आहे. तुम्ही त्या गावाचं प्रतिनिधित्व करत आहात बंधू भगिनींनो. आम्ही जरी तिकडे मुंबई पुण्यात राहत असलो तरी अमरावती विभाग किंवा अमरावतीचे आजूबाजूचे जिल्हे अतिशय विद्वान मंडळी, शिक्षणाचं महत्व जाणलेली अशी अमरावतीची ख्याती आहे तिकडे मुंबईमध्ये, राजधानीमध्ये. अमरावती विभाग लॉबी आहे, लॉबी आहे कार्यान्वित. आपली कधी लॉबी व्हायची बौद्धांची? शासनाच्या सेवेत काम करत असताना अमरावती लॉबी हा परवलीचा शब्द आहे बंधू भगिनींनो, लक्षात घ्या. धर्मधर्मात, जाती जातीतली लॉबी आहे अधिकाऱ्यांची, आम्ही पाहतोय, अनुभवतोय. आपली लॉबी कधी यायची याचा आपण विचार करायचा. फार मोजून मापून शब्द प्रयोग करतोय. ठराविक समाजाचा माणूस ठराविक समाजालाच घेतोय, ठराविक जातीचा त्याच्याच याला घेतोय. आपली ती अपेक्षा नाहीये. आणि त्याचमुळे संविधान समर्थक समाज जोडो. आपणही तसं जातीपातीचं राजकारण करू शकतो, आपण ते तसं करत नाही. तुम्हाला सर्वांना माहित आहे बाळासाहेबांचं राजकारण कसं आहे. लॉबी करायच्या नाहीत आपल्याला, लॉबी नाही ठीक आहे, पण एक तरी यायचंय. धार्मिक गोष्टीवर तरी एकत्र यायचं, सामाजिक गोष्टीवर, राजकीय गोष्टीवर काय परिस्थिती आहे मी सांगायची गरज नाही, कारण विद्वान मंडळी आहे तुम्ही सर्व, सगळ्या तुम्हाला सगळ्यांना माहित आहे राजकीय पटलावर आपलं अस्तित्व काय आहे.
आणि आपल्या समाजातली मंडळी अशी म्हणते, राजकारण धर्मकारण बाजूला ठेवायचं, मध्ये नाही आणायचं, ते आमचं इकडं नमतच पाहिजे. काय खरं की खोटं याचा विचार करा. आता आज देशामध्ये आता सांगितलं संघटक अतिशय अख्ख्या महाराष्ट्रातील 58 जिल्ह्यांमध्ये आम्ही 6 संघटक नेमले आणि जाहीर सांगतो की हाच एकटा माणूस प्रामाणिक आहे. मी पण कधी गोष्ट लपवत नसतो, मीटिंग मध्ये पण रोखठोक असतात. प्रामाणिक आहे, तळमळीने काम करतोय, इंजेक्शन टोचू टोचू काम करतोय. काय म्हणायचं त्या घरात, काय म्हणायचं या कार्याला? आणि उगाच तुम्हाला खुश करायला नाही, तुम्ही तुमच्या माणसाला या टीमला सांभाळून घेतलंय, बघितलंय आम्ही चहावाल्याच्या बाबतीत. असंच आपल्याला सांभाळून घ्यायचंय अन्य समाजाला. संविधान समर्थक समाज जोडो अभियान आंबेडकर परिवार आपल्याला जेव्हा सांगतोय तेव्हा आपल्या पुढे काय जबाबदारी आहे हे आपण जाणायचंय. तळमळीने काम करायचंय. आपली घरं भरली तर आपण आता सो कॉल्ड सोफिस्टिकेटेड झालोय, क्रिमिलेअर मध्ये गेलोय आपण. आता तर मी स्पष्टच बोलतोय, क्रिमिलेअर मध्ये गेलोय, कर्मठ झालो आहोत आपण, आपलंच बघायला लागलोय. मी भला, माझं घर भलं, माझी बायको पोरं भले, असा विचार बाबासाहेबांनी केला असता तर काय झाली असती आपली अवस्था याचा विचार करायचा आहे. प्रामाणिकपणे विचार करायचा बंधू भगिनींनो. आणि म्हणून महाराष्ट्रात काही असे जिल्हे आहेत की त्यामध्ये पूर्वाश्रमीचा महार किंवा आताचे बौद्ध एकही घर नाही, एकही व्यक्ती नाही, असं गाव नाही, असे तालुके आहेत. आम्ही पाहिले नंदुरबारमध्ये, इथेही असतील, मेळघाटामध्ये असू शकतंय. तालुक्याच्या तालुक्यांमध्ये, एक तालुका म्हणजे 100 गावांचा सरासरी चला, 300-300 गावांमध्ये बौद्ध समाजाचं घरच नाही. अशा वेळेस भारतीय बौद्ध महासभेने काय करायचं? कोणाला दीक्षा द्यायची, कोणाच्या कोणाला पावती फाडायची, कोणाला सक्रिय सभासद करायचं, कोणाला आजीवन करायचं, याचा विचार करा की भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी कसे काम करत असतील. आणि अशा वेळेस फक्त आपल्याला एकच धागा येतो, तो म्हणजे भारतीय संविधान. बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जगातलं सर्वश्रेष्ठ संविधानाला मानणारा समाज आपल्याला जोडायचा आहे. आपल्या संस्थेशी ही खूणगाठ तुम्ही बाळगायची. संविधान समर्थक समाज जोडो अभियानाअंतर्गतच आपल्याला इथून पुढे आज नवीन कार्यकारिणी येईल, त्या कार्यकारिणीपुढे अतिशय आव्हानं असतील. संस्थेचं जर कामच करायचंय, उपासक करायचे आहेत, उपासिका करायचे आहेत, महिला सैनिक या ठिकाणी फार संख्येने उपस्थित आहेत, अतिशय साधुवादाची गोष्ट आहे. पुरुष समता सैनिक दलाचे पदाधिकारी आहेत. अशीच गोष्ट पूर्णच्या पूर्ण 7 तालुक्यामध्ये पाहिजे.
या ठिकाणी 4 तालुक्यामध्ये काहीच नाहीये. काय करायचं मग आपण? आपल्याला ABCD करायची आहे. आंबेडकरांचा ए आणि बुद्धांचा बी पासून सुरुवात करायची आहे. बंधूंनो, नवीन कार्यकारिणी समोर प्रचंड आश्वासन आवाहन आहेत. विजय कुमार सर त्यासाठी समर्थ आहेत, परंतु तुम्ही सर्वांनी एक गुणगाठ बांधायची आहे. वेळ फार झालेला आहे, नाहीतर संविधानाला समर्थन करतोय, आपल्याला संविधान म्हणजे काय हेच माहित नसतं. प्रामाणिकपणे सांगायचं, संविधानाला न मानणारे लोक धर्माचा सहारा घेऊन सत्तेवर आले, पाशवी बहुमताने सत्तेवर आले आणि संविधानाशी छेडखानी सुरू आहे, संविधान बदलायची भाषा सुरू आहे, संविधानाला नकार द्यायची भाषा सुरू आहे, संविधानाची कलम पायदळी तुडवायची सध्या पद्धत रूढ झाली आहे सत्ताधाऱ्यांकडून. आणि या सत्ताधाऱ्यांनी धर्मकारण आणि राजकारण एकत्र करून सत्तेवर आले आणि आपण मात्र म्हणतो की धर्मकारण आणि राजकारण करू नका. किती चुकीच्या गोष्टी, किती चुकीच्या समजत आहोत हे आपण लक्षात घ्या. आपलं धर्मकारण, आपलं राजकारण वाईट नाहीये, जातीय ध्रुवीकरण करत नाहीये, जातीयता फैलावत नाहीये. आपण समाजाला जोडतोय, संविधानाच्या एकमेव सूत्रातून समाजाला जोडतोय. बंधू भगिनी, हे लक्षात घ्यायचंय. संस्थेची 24 प्रशिक्षण शिबिर राबवतोय, एक ना अर्धा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही नसतील 24 पैकी, आणि आताही वेळ नाहीये. अशी बिकट परिस्थिती या ठिकाणी आली. अन्य समाज, अन्य धर्म समाज तोडायची भाषा करतात, दंगलीचं प्रशिक्षण राबवतात, बॉम्बस्फोट कसे बनवायचे त्याची प्रशिक्षण राबवतायत, समाजात तेढ कशी निर्माण करतात असे प्रशिक्षण राबवतात. त्यामध्ये आपण समाज जोडायचे प्रशिक्षण करतोय, माणसाचा निर्माण माणसाचा घ्यायचं. मला कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामध्ये इत्थंभूत माहिती सांगितली जाईल. काम कमी होण्याचं कारण हेच आहे की कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर लागलं नाही, अध्यक्षाला त्यांचं काम माहित नाही, प्रचार पर्यटन उपाध्यक्षाला त्याचं माहित नाहीये काम, संरक्षण उपाध्यक्षाला त्याचं काम माहित नाही. या मर्यादेमुळे कामकाज झालं नाही. संस्थेच्या खाती, शाखेच्या खाती पैसाच शिल्लक नाहीये. आणि ज्या ठिकाणी शाखा नाही, ज्या तालुक्यांमध्ये शाखा नाही, त्या तालुक्यांच्या प्रतिनिधींनी इथून पुढे काळजी घ्यायची. आज जिल्हा शाखा निर्माण होणार आणि ती मंडळी पायाला भिंगरी बांधून 7ही तालुक्यांमध्ये कामकाज करतील. आज जे चित्र आहे हे चित्र पालटण्याची हमी या ठिकाणी चोरपगार सरांनी घेतले, त्यांना तुम्ही साथ द्या बंधूंनो. प्रामाणिकपणे सांगतोय. संविधान तुम्हाला माहित आहे, संविधानावर आपल्या काय टीका केली जाते. संविधान अतिशय भाषा अवघड आहे, मान्य आहे. संविधानावर टीका केली जाते, संविधान गोधडी आहे, संविधान अशुभ आहे.
संविधान तीन तिघाडा काम बिघाडा आहे, संविधान कॉपी पेस्ट आहे. कोण म्हणताय? आज जे सत्तेवर आहेत ती मंडळीची भाष्य आहे. आम्ही या संविधानाला मानत नाही. आणि अशा वेळेस संविधान सांभाळायची जबाबदारी, दुहेरी कात्री तुम्ही अडकलाय अमरावती पूर्व, दुहेरी कात्री, संविधानावर असलेला हल्ला आणि आज आपल्या शाखेची असलेली अवस्था. आम्ही काही ठिकाणी कार्यकारिणी जातो, शाखा अत्यंत वेगाने चाललेली असते, त्या ठिकाणी आम्हाला फक्त संविधान सांगावं लागतंय. संविधानाचे 395च्या 395 कलम मला या ठिकाणी सांगायचे तुम्हाला, पण आता वेळ नाही. संविधान अवघड आहे मान्य आहे, परंतु ते कॉपी पेस्ट नाहीये. जगातलं सर्वश्रेष्ठ भारताचं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच निर्मिलेलं. ती टीका केली जाते की एकट्या बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं ना, आजही टीका केली जाते, परंतु ते खोटे आहे बंधू भगिनींनो. जी मंडळी त्या संविधान समितीत होते, मसुदा समितीत होते, त्याच समितीतील लोक जाणकार मंडळी, एकापेक्षा एक विद्वान असलेली BN Rao, KL Munshi सारखे, DP Khaitan, Iyengar, Iyer, T Krishnamachari, अशी ही मंडळी प्रामाणिकपणे सांगतात की आम्ही फक्त त्या संविधान मसुदा समित शोभेची बाहुली होतो. सगळ्याच्या सगळ्या कलमांवर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या एकाच व्यक्तीने तब्येत बरी नसताना सुद्धा कामकाज केले आणि तोच खरा शिल्पकार आहे. हे ती मंडळी सांगताय की जी त्या संविधान मसुदा समितीत होती. मग एवढे पुरावे आपल्या जवळ असताना आपण मात्र संविधानाचं संरक्षण करायला मागे पुढे पाहायचं. हे आपण लक्षात घ्यायचं, आपल्या समोरची जबाबदारी काय आहे. प्रामाणिकपणे आज महिला या ठिकाणी प्रचंड संख्येने उपस्थित आहेत, खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. संस्थेत काम करताना संस्थेच्या कुठलाही पदाधिकारी, केंद्रीय किंवा महाराष्ट्राचा किंवा रोजगार, नोकरी धंदा, शिक्षण, जबाबदाऱ्या, घरातली आदरी मंडळी, स्वतःची तब्येत सगळे सांभाळून तुम्हाला संस्थेला काम करायचं. म्हणजे चार चार मुलं मातीत घातले बाबासाहेबांनी, तेवढं त्याला पण तेवढं अपेक्षा नाहीये. पण प्रामाणिकपणे जर आपण केलं तर आपली शाखा, अमरावती पूर्वची शाखा सुरळीत नव्हे तर घोड्याच्या वेगाने चालेल. संविधान समर्थक समाज जोडो अभियान आपण नंतर करू, परंतु तुम्ही आधी पहिली गोष्ट सॉल्व्ह करा आणि मग दुसऱ्या गोष्टीकडे जा. आधी आपला बेस बनवा, संस्था त्या ठिकाणी निर्माण करा ज्या 4 तालुक्यांमध्ये नाहीये. फार मोठं आव्हान आहे आणि तुम्ही ते प्रामाणिकपणे करताल, प्रामाणिकपणे करताल. बौद्ध समाजाकडे लोक आशेने बघतायत. आता फॅक्ट सांगतोय, बौद्ध समाजाकडे अन्य समाजाचे लोक आशेने बघतायत.
कुठेही काही गोष्ट झाली मागासवर्गीयांबद्दल, कुठेही काही गोष्ट होऊ द्या, SC ST मध्ये 59 जाती आहेत आणि आपण एक आहोत. ST मध्ये आहेत 13, OBC मध्ये आहेत एवढे. परंतु कुठेही काही गोष्ट झाली, महामानवांबद्दल तक्रार झाली की सगळा समाज मात्र एकाच समाजाकडे बघतो. आंतरराष्ट्रीय पातळीवर काही गडबड झाली, कुठल्या दोन देशांचं युद्ध झालं, कोणी बॉम्ब तयार केला, कोण युद्धाच्या तयारीत आहे, कोण आक्रमणाच्या तयारीत आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण सगळे काय म्हणतो? अमेरिका बघून घे. त्या दोन राष्ट्रांची युद्ध आहे, अमेरिका बघून घेईल. स्कायलॅब पडणार आहे, अणुबॉम्ब पडणार आहे, अमेरिका बघून घेईल. आपण रोखठोक म्हणतो, अमेरिकेला साहेब का अमेरिकाच बघून घेईल, ताकदवान आहे, सक्षम आहे, कुठलीही परिस्थिती सांभाळायला ती सक्षम आहे. या ठिकाणी मी अमेरिकेचे महत्व सांगत नाही, जे खरं आहे तेच सांगतोय. जगात कुठेही प्रॉब्लेम झाला की अन्य गरीब देश काय म्हणतात? अमेरिका बघून घेईल. तसंच संविधानावर आक्रमण झालं, ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न आला, एसटीचं आरक्षण केलं, पदोन्नतीतलं आरक्षण संपलं, स्कॉलरशिप संपली, महामानवांच्या पुतळ्याची विटंबना झाली, संविधान तोडलं गेलं. अन्य समाज काय बोलतात? बौद्ध बघून घेतील, बौद्ध समाज बघून घेईल. का म्हणताय? कारण संघर्ष, प्रेरणा आणि रस्त्यावरच्या लढाया आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवल्या. आणि बाबासाहेबांचंच वाक्य आहे की मला माझ्या लढाईत पूर्वाश्रमीच्या महारांनी फार साथ दिलेली आहे. त्यांना माहित होता संघर्षशील समाज आहे आणि आपण त्यांचेच वंशज आहोत, हे आपण लक्षात घ्यायचं. आज संविधानासमोर प्रचंड आव्हानं आहेत, संस्थेसमोर आव्हानं आहेत, या सगळ्या आव्हानांना तुम्ही सांभाळायचं आहे. तुम्ही तुमचं घरदार, नोकरी, धंदा सांभाळून आता अमरावती पूर्वचं काम करायचंय आणि ते तुम्ही निश्चितपणे करताल याची मला अपेक्षा आहे. तुम्हाला विजयकुमार चौरपगार सारखा अत्यंत प्रज्ञावान माणूस तुम्हाला साथीला आहे, त्याच्या ज्ञानाचा फायदा घ्या तुम्ही बंधूंनो. संस्थेची प्रगती करा, स्वतःचीही करा, केंद्रीय शिक्षिका वाढवा. बौद्धाचार्य 6-7 आकडा ऐकायला कानाला फार वेदना झाल्या. आपल्या घरात बौद्धाचार्य पाहिजे, बौद्धाचार्यांच्या परीक्षेला बसा, केंद्रीय शिक्षक व्हा, केंद्रीय शिक्षिका व्हा. आता केंद्रीय शिक्षक आणि शिक्षिका होणं तर अवघड झालं आहे, एंट्रन्स एक्झाम लावावे लागले आता. त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्ञानाच्या कक्षा वाढवा. केंद्रीय शिक्षक संस्थेला पाहिजे, नवीन पद स्वीकारा, त्या पदाला न्याय द्या, मार्गदर्शकांचं घ्या, डायरेक्ट अनुभव भेटतो तुम्हाला. तुम्हाला थेट अनुभवी व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शनासाठी आहे. तुम्ही तुमच्या प्रतिभेला, तुम्ही तुमच्या क्षमतेला आणि तुम्ही तुमच्या ज्ञानाला न्याय देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.